नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर संदर्भातली विधेयकं मंजूर करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं आजपासून विशेष अधिवेशन सुरू. राज्याची तयारी अपुरी असल्यानं जीएसटी 1 जुलैऐवजी 1 सप्टेंबरपासून लागू करावा, पृथ्वीराज चव्हाण यांची विधानसभेत मागणी. मतदान यंत्रांची विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग आज प्रात्यक्षिक सादर करणार. चीनमध्ये झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात भारताच्या पुरुष संघाला सुवर्णपदक. आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या भूस्खलनामुळे बद्रीनाथ यात्रा स्थगित, 15,000 पर्यटक अडकले, सर्व पर्यटक सुरक्षित. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्य जीएसटी अर्थात राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं 3 दिवसांचं विशेष अधिवेशन आज सुरू झालं. दोन्ही सभागृहात वंदे मातरमनं या अधिवेशनाची सुरुवात झाली. वस्तू आणि सेवा कर विषयक 3 विधेयकांपैकी स्थानिक प्राधिकरणांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भातलं विधेयक आज विधानसभेत सुरुवातीला चर्चेला घेण्यात आलं. मूळ विधेयक आणि त्यासोबतची 2 विधेयकं अशी 3 विधेयकं वित्तमंत्र्यांनी सादर केली. कामकाजाच्या सुरुवातीला या विधेयकासंदर्भात सविस्तर माहिती देण्याची मागणी विरोधकांनी केली. त्यानंतर वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या 3 विधेयकांची वैशिष्ट्य विरोधकांना सांगितली.
हा देशातला असा एकमात्र कायदा आहे की ज्या कायद्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी आपला राजकीय विचार तांत्रिक मुद्द्यावर न मांडता वन नेशन वन टॅक्स या भावनेतून मांडला. या कायद्याला राज्यसभेमध्ये सर्वच्या सर्व राजकीय पक्षांनी एकमतानी सहमतीने केलं. खरं तर लोकशाहीमध्ये बहुमतांनी निर्णय व्हावे हे अपेक्षित आहे, पण या कायद्याचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये सहमतीने निर्णय झाले. महाराष्ट्राच्या विधानसभेने अशा तांत्रिक मुद्द्यामध्ये न जाता आपल्याला विचाराचा आदान प्रदान करून, विचाराचा संवाद करून एखाद्या ठिकाणी काही सूचना असेल, सजेशन असेल, ठीक आहे, त्या सजेशनवर विचार करता येईल.
वस्तू आणि सेवा कराच्या सुधारणा विधेयकासंदर्भातली मराठीतली प्रत उपलब्ध न झाल्यानं विरोधी सदस्यांनी त्याबाबत सभागृहात जोरदार आक्षेप घेतला. ही प्रत मिळेपर्यंत चर्चा करता येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधेयक क्रमांक 34 म्हणजे स्थानिक प्राधिकरणांना भरपाई देणारा आहे, त्याच्या दोन्ही प्रती उपलब्ध झाल्यावर त्यावर चर्चा करावी असं सांगितल्यावर चर्चा सुरू झाली. हे विधेयक मांडताना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबई महानगरपालिकेचा जकात कर रद्द होणार असून इतर 26 महानगरपालिकांमध्ये स्थानिक संस्था कर अर्थात LBT देखील रद्द झाल्यानं त्याला निरंतर नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था या विधेयकात असल्याचं स्पष्ट केलं. दरवर्षी नुकसान भरपाईत 8% वाढ देण्यात येणार आहे. ज्या वर्षातलं उत्पन्न सर्वात जास्त आहे ते उत्पन्न नुकसान भरपाईसाठी गृहीत धरलं आहे असं त्यांनी सांगितलं. दर महिन्याला मुंबईसह 27 महानगरपालिकांना नुकसान भरपाईचा निधी दिला जाईल अशी माहिती वित्तमंत्र्यांनी यावेळी दिली. काँग्रेसच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांनी विधेयकाबाबत भूमिका मांडली. जीएसटी विधेयक महत्त्वाचं असून त्याला मंजुरी देण्याचीच आमची भूमिका आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सोडलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. 2015 साली राज्य सरकारनं LBTचा काही भाग रद्द केल्यामुळे राज्य शासनाचं दरवर्षी 4 ते 5 हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं असा आरोप त्यांनी केला. विक्री कर विभागात 3500 पदं अद्याप रिक्त आहेत. तसंच जीएसटीच्या वसुलीसाठी सर्वांना प्रशिक्षण मिळालेलं नाही, त्यामुळे जीएसटीची अंमलबजावणी 1 जुलैऐवजी 1 सप्टेंबरपासून करावी अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. या विधेयकासंदर्भात वित्तमंत्र्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंशी चर्चा केल्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी चौफेर टीकास्त्र सोडलं. अशा प्रकारे नवीन सत्ताबाह्य केंद्र तयार होत असल्याचा आरोप त्यांनी केला. केवळ उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करण्याऐवजी त्यांच्यासह राज्यातल्या सर्व महानगरपालिकांच्या नेत्यांना मंत्रालयात बोलावून चर्चा करायला हवी होती असं मत त्यांनी व्यक्त केलं. केंद्राकडून दरवर्षी राज्याला 14% वाढ मिळणं अपेक्षित असतानाही महानगरपालिकांना केवळ 8% वाढ का दिली असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या नुकसान भरपाईमुळे राज्याच्या अर्थसंकल्पात महानगरपालिकांसाठी दरवर्षी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. हे आर्थिक अनुदान देताना सर्व महानगरपालिकांना कामगिरीचा मापदंड घालून द्या आणि तो पूर्ण करणाऱ्यांनाच ही भरपाई द्यावी अशी सुधारणा या विधेयकात करावी अशी मागणी जयंत पाटील यांनी केली.
शिवसेनेचे मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांनी आपल्या पक्षाची भूमिका यावेळी मांडली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाम भूमिका घेतल्यामुळे मुंबईसह इतर महानगरपालिकांच्या विकास कामात आर्थिक निधीची अडचण येणार नाही असं मत व्यक्त केलं. शिवसेना भाजपा सरकारवर टीका करण्याऐवजी तुमच्या आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये तुमच्यात किती भांडणं होती ते आधी पहा, अशी टीका त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसवर केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला. सरकारला जीएसटीपेक्षा शेतकऱ्यांची कर्जमाफी महत्त्वाची वाटत नाही का, असा प्रश्न त्यांनी विचारला. या अधिवेशनातच कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केली.
कर्जमाफीच्या मुद्द्यावर केवळ मुस्कटदाबी करून चालणार नाही अध्यक्ष महोदय. बहुमताच्या जोरावर आपण या पद्धतीने चर्चा नाकारणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आमची मागणी आहे की या संबंधी आमची जरी संघर्ष यात्रेचा संपली असली परंतु ती संघर्ष आमचा शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळेपर्यंत अध्यक्ष महोदय सुरूच राहणार आहे. आणि म्हणून राज्य सरकारने ताबडतोब या संबंधामध्ये या ठिकाणी निवेदन करावं. किंबहुना अध्यक्ष महोदय आता तरी या जीएसटीच्या विधेयकाच्या चर्चेनिमित्तानं कर्जमाफीची घोषणा करावी अशी अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे.
त्यानंतर माजी मंत्री AT Pawar, Yashwant Patil आणि दयाराम कापगते यांचा शोकप्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडला. विधान परिषदेमध्ये दुपारी 2 वाजल्यानंतर कामकाजाला सुरुवात झाली. यावेळी सभागृहात शोकप्रस्ताव मांडल्यावर कामकाज तासाभरासाठी स्थगित करण्यात आलं. भारत चीन सीमेलगत असलेल्या 5 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांची बैठक होत आहे. ते 3 दिवसांच्या सिक्कीम दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान गंगटोक इथं भारत चीन सीमा प्रश्नावर ते चर्चा करणार आहेत. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या 5 राज्यांचे मुख्यमंत्री या बैठकीत सहभागी होणार आहेत. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत नसल्याचं सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोग आज नवी दिल्लीत या यंत्राचं प्रत्यक्ष सादरीकरण करणार आहे. अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करण्यात आल्याचा आरोप विविध विरोधी पक्षांनी केला होता. या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत पुन्हा मतदान पत्रिकांचा वापर करण्याची त्यांची मागणी होती. या पार्श्वभूमीवर या यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवावा असं आव्हान मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी या पक्षांना दिलं होतं. आज या मतदान यंत्रांबाबत सुमारे 2 तास सादरीकरण होणार असून त्यानंतर वार्ताहर परिषदही होणार आहे. तसंच ज्या पक्षांनी या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय त्यांना देखील विशिष्ट तारखेला ही मतदान यंत्र हाताळायला दिली जाणार आहेत. यावेळी त्यांनी त्यात फेरफार करून दाखवण्याचं आव्हान निवडणूक आयोगानं दिलं आहे.
सांगली जिल्हा 2 वर्षात बेघरमुक्त करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं प्रयत्न करावेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते काल मिरज इथं शासनाच्या विकास योजनांच्या आढावा बैठकीत बोलत होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात 6,500 घरांचं काम पूर्ण झालं असलं तरी सरकारी सर्वेक्षणानुसार अद्यापही जिल्ह्यात 15,000 नागरिक बेघर आहेत. ही बाब लक्षात घेऊन आगामी 2 वर्षात 15,000 घरं बांधावीत असं त्यांनी उपस्थित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना सांगितलं. जलयुक्त शिवार योजना पारदर्शी आहे, मात्र या योजनेबाबत काही तक्रारी असल्या तर त्याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना दिलं.
असं आहे की जलयुक्त शिवारमध्ये 4 लाखपेक्षा जास्त स्ट्रक्चर तयार झाले आणि याच्यामध्ये आपण दोन गोष्टी केलेल्या आहेत. एक थर्ड पार्टी ऑडिट आहे आणि एक कॉन्करंट ऑडिट आहे. आणि ही पहिली योजना अशी आहे की प्रत्येक कामाचा जिओ टॅगिंग करावं लागतं. लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड सहित त्याचा फोटोग्राफ हा आपण अपलोड करतो. त्यामुळे या योजनेमध्ये पूर्ण पारदर्शिता आहे. तथापि जर कुठे तक्रार आली तर त्या तक्रारीवर कारवाई ही केली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं काही जनतेची योजना, ही सरकारची योजना नाही झाली, कामं जनता करते. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण फार अविश्वास दाखवला तो जनतेवर अविश्वास होईल.
कृषी पंपांच्या वीज दरवाढीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून लवकरच हा प्रश्न सोडवू असं आश्वासन कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं. कृषी पंपाच्या वीज दरवाढीला शेतकऱ्यांनी विरोध केला असून या प्रश्नावर तोडगा काढावा यासाठी ज्येष्ठ नेते मध्ये भेट घेतली. राज्य विद्युत नियामक आयोगानं कृषी पंप वीज ग्राहकांवर आणि सहकारी पाणीपुरवठा संस्थांवर एप्रिल महिन्यापासून प्रति युनिट 1 रुपया 97 पैसे वीज दर लागू केला आहे. 2015मध्ये हा वीज दर 72 पैसे प्रति युनिट इतका होता. ही दरवाढ रद्द करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी सरकारमधून बाहेर पडायची तयारी आहे असा गर्भित इशारा देत कर्जमुक्ती दिली तर सरकार पडू देणार नाही अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली. शिवसेनेच्या मी कर्जमुक्त होणारच या अभियानांतर्गत नाशिकमधल्या शेतकरी मेळाव्यात ठाकरे यांनी काल पुन्हा आक्रमक भूमिका घेत सरकारवर टीकेची झोड उठवली. कर्जमाफी हा तात्पुरता इलाज असेल तर तो इलाज करा, पुढचं नंतर बघता येईल असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री विरोधी पक्षात असताना कर्जमाफी मागायचे, आता सत्तेत आल्यानंतर त्यांचं अभ्यासू विद्यार्थ्यांमध्ये रूपांतर झालं असा टोला ठाकरे यांनी लगावला. कर्जमुक्ती द्या किंवा शेतकऱ्यांना 15 लाख रुपये द्या, अन्यथा कर्जमुक्तीसाठी विधानभवनावर मोर्चा काढणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यात सांगितलं.
राज्य सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडल्यामुळे कर वाढवून सामान्य जनतेवर भार टाकण्याचं काम राज्य सरकार करत आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. काल मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. राज्यात दुष्काळ जाहीर न करता पेट्रोलवर लावलेला 6 रुपयांचा अधिभार दुष्काळ संपल्यानंतरही घेतला जातोय आणि आता पुन्हा सरसकट 11 रुपयांची पेट्रोल दरवाढ राज्य सरकारनं केली आहे, असं ते म्हणाले. देशात सर्वाधिक महाग पेट्रोल राज्यात मिळत असल्याच्या निषेधार्थ आंदोलन करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पेट्रोलवर अधिभार लावण्याचा निर्णय सरकार मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भारतीय वैद्यकीय क्षेत्रात विक्रम नोंदवणारी देशातली पहिली गर्भाशय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पुण्यात नुकतीच यशस्वीपणे पार पडली. डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या नेतृत्वाखाली 12 डॉक्टरांच्या चमूनं पुण्यात सुमारे 8 तास ही शस्त्रक्रिया केली. सोलापूरच्या 21 वर्ष वयाच्या युवतीला जन्मतःच गर्भाशय नव्हतं. याचं निदान झाल्यावर तिच्या आईनंच तिला गर्भाशय दान केलं. सुरुवातीला आईचं गर्भाशय दुर्बिणीच्या मदतीनं काढून त्याचं प्रत्यारोपण मुलीच्या शरीरात करण्यात आलं. दोघींचीही प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांच्या चमूनं सांगितलं. भारतातली ही अशी पहिलीच शस्त्रक्रिया आहे. गर्भाशय प्रत्यारोपणाची पहिली शस्त्रक्रिया स्वीडन इथं 2013मध्ये झाली होती. आतापर्यंत जगभरात अशा 25 शस्त्रक्रिया झाल्या आहेत. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतदारांनी निर्भयतेनं मतदान करावं असं आवाहन राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी केलं आहे. येत्या 24 मे रोजी पनवेल महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या तयारीचा आढावा सहारिया यांनी घेतला. दिव्यांग आणि वयस्कर मतदारांसाठी योग्य व्यवस्था केली जावी, तसंच आवश्यक त्या ठिकाणी रुग्णवाहिकाही तयार ठेवावी अशा सूचना त्यांनी दिल्या. मतदारांपर्यंत मतदार चिठ्ठी पोहोचवण्यासाठी यंत्रणेला वेग द्यावा अशा सूचना त्यांनी केल्या. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल महानगरपालिका हद्दीतली सर्व प्रकारच्या दारूची दुकानं 23 ते 26 मे दरम्यान बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. सत्तेत विराजमान झाल्यावर सरकारसमोर मोठं आव्हान होतं ते काळ्या पैशाला चाप बसवणं आणि त्यातूनच विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतला. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
काळ्या पैशाला चाप बसावा यासाठी 8 नोव्हेंबर 2016च्या रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि हजाराच्या जुन्या नोटा चलनातून बाद करत असल्याची घोषणा केली. 26 मे 2014ला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच काळ्या पैशाच्या चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना केली. परदेशात काळा पैसा ठेवणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी Black Money and Imposition of Tax Act 2015 हा कायदा अंमलात आणण्यात आला. परदेशातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचं मूल्यांकन करण्याचा नियमही लागू करण्यात आला. या नियमात विदेशातून मिळणारा पैसा लपवणं तसंच कर चुकवेगिरी केल्यास 10 वर्षांची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. G20 आणि इतर देशांकडून काळ्या पैशाबाबतची माहिती मिळावी यासाठीही भारतानं बोलणी केली. तसंच स्विस बँकेत ठेवलेल्या काळ्या पैशाबाबत माहिती मिळण्याच्या दृष्टीनं भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट करण्यात आली. त्याचबरोबर 1 जून 2016 ते 30 सप्टेंबर 2016 या दरम्यान उत्पन्न घोषित योजना लागू करण्यात आली होती. यातून काळा पैसा उघड करणाऱ्यांना 45% कर द्यावा लागला होता. तसंच अशा लोकांची नावंही गुप्त ठेवण्यात आली. बेहिशेबी मालमत्ता आणि काळ्या पैशाचे व्यवहार थांबावेत यासाठी सरकारनं 1 नोव्हेंबर 2016ला कायदा अंमलात आणला. स्थावर मालमत्तेत काळ्या पैशाची गुंतवणूक थांबावी यासाठी प्राप्तिकर नियमातही बदल करण्यात आले. देशभरात अनेक ठिकाणी प्राप्तिकर विभाग, CBI आणि सक्तवसुली संचालनालयानं धाडी घातल्या. आतापर्यंत सरकारनं 1.25 लाख कोटी रुपये इतका काळा पैसा जनतेसमोर आणला आहे. सरकारच्या धोरणामुळे निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या काळ्या पैशालाही चाप बसला आहे. काळ्या पैशाविरोधात सरकारनं धडक मोहीम हाती घेतली आहेच, पण येत्या काळात या संदर्भात आणखी कठोर पावलं उचलण्यात येणार आहेत.
रेल्वे स्थानकातल्या स्वच्छतेबाबत देशभरात घेतलेल्या सर्वेक्षणात अहमदनगर रेल्वे स्थानकानं अ दर्जाच्या रेल्वे स्थानकांच्या गटात देशभरात तिसरा क्रमांक पटकावला आहे. अ दर्जाच्या सुमारे 332 रेल्वे स्थानकांचं मार्च महिन्यात क्वालिटी काउन्सिलिंग ऑफ इंडियानं सर्वेक्षण केलं होतं. अहमदनगर रेल्वे स्थानक स्वच्छ ठेवण्यात 13 स्वच्छता कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान आहे. विशेष म्हणजे यात 10 महिला कर्मचारी असून त्या आपल्या घराप्रमाणे रेल्वे स्थानकांची स्वच्छता करतात.
रेल्वे स्थानक स्वच्छता सर्वेक्षणात साफसफाईबरोबरच खाद्यपदार्थ स्वच्छता, प्रतीक्षागृह स्वच्छता या सर्व बाबींची पाहणी समितीमार्फत होते.
कुठलीही अत्याधुनिक उपकरणं नसताना सगळे हात सफाई करताना त्यांनी रेल्वे स्थानक साफ ठेवून पूर्ण भारतात एक वेगळं मापदंड ठेवलेलं आहे. प्रथमच ऐतिहासिक स्वरूपात अहमदनगर शहराला हा बहुमान कोणी केलेली मेहनतीचे प्राप्त होत आहे, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
आमचं जसं घर आहे तसं ठेशन घर समजतो आम्ही. साफसफाई जसं घरात करतो तसं आमच्या ठेशनला करतो. आता तिसरा नंबर आलाय, तर एक नंबरवर आलो आम्ही.
तूर खरेदी आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी बुलढाणा जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष आमदार राहुल बोंद्रे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी बुलढाणा जिल्हा युवक काँग्रेसनं आज बुलढाणा शहर बंदचं आवाहन केलं आहे. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांना दुकान बंद ठेवण्याचं आवाहन केलं. त्याला प्रतिसाद देत काही व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या 45व्या वर्धापन दिनानिमित्त परभणी इथं नुकतंच खरीप शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. राज्य सरकारचा कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालयानं संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन केलं. दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर किसनराव लवांडे यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं उद्घाटन झालं. शेतकरी स्वतः शेतमालाचा भाव ठरवू शकत नाहीत, मात्र व्यापारी जास्त नफा कमावतात अशी खंत त्यांनी व्यक्त केली. राज्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर शेतकऱ्यांचे गाव पातळीवरचे तसंच पीकनिहाय दबाव गट तयार करायला हवेत असं ते म्हणाले. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बी व्यंकटेश्वरलू आणि राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाचे संचालक डॉक्टर SL Jadhav यावेळी उपस्थित होते. खारफुटीच्या जंगलाचं पर्यावरण आणि मानवी जीवनातील महत्त्व तसंच त्यांचा सागरी जैव साखळीत असलेला उपयोग लक्षात यावा यासाठी नवी मुंबईतल्या ऐरोली इथं किनारी आणि सागरी जैवविविधता केंद्र नुकतंच सुरू करण्यात आलं असून ते जनतेसाठी खुलं केलं आहे.
काही वर्षांपूर्वी आलेल्या त्सुनामीच्या संकटामुळे खारफुटीच्या जंगलांचं महत्त्व पुन्हा अधोरेखित झालं आहे. ठाणे खाडीचा मुंबईकडील भाग हा अशा खारफुटीच्या जंगलानं व्यापला असून तो भाग संरक्षित वन म्हणून घोषित झाला आहे. या जंगलात असणारं सागरी आणि इतर जीवन कळावं म्हणून ऐरोली इथं किनारी आणि सागरी जैवविविधता केंद्र शासनाच्या वन विभागाकडून नुकतंच सुरू करण्यात आलंय. जनतेसाठी हे केंद्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत खुलं असून विद्यार्थी आणि मुलांना इथल्या माहिती केंद्रात जर्मन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं हसत खेळत माहिती मिळते. विविध प्रकारचे मासे आणि पक्षी यांचे आवाजही इथे ऐकता येतात.
लोकांना एक आल्यानंतर निसर्गाच्या सानिध्यात राहून एक बोर्ड वॉक असेल किंवा आपले फ्लेमिंगो राईड असेल, जेणेकरून लोक ॲक्च्युअल निसर्गात उतरून निसर्गाचा आनंद घेतील आणि त्यातून माहितीही मिळेल, असा एक मेजर उद्देश ठेवून आम्ही हे केंद्र चालू केलं. एक महिना मुलांना त्याबद्दल एक आकर्षण निर्माण व्हावं यासाठी आपण तो फ्री केला आहे. तर डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जास्तीत जास्त माहिती पुट ऑन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये लाईव्ह फिशेस काही ठेवले आहे, मरीन जे फिशेस फाउंड होतात ते आपण टँकमध्ये ठेवले, किंवा जे फ्लेमिंगो डिस्प्ले ठेवले त्याच्यामध्ये एक 4 लोक ॲट अ टाइम ऑपरेट करू शकतात आणि एक हसता खेळत वातावरणामध्ये शिकू शकतात.
म्हणजे जीव जे आहेत इथे, पक्षी, प्राणी आणि हे झाडं, तर इथला सगळा फ्लोरा आणि फॉना जो आहे या एरियामधला, कोस्टल एरियामधला, तो इथला आम्ही बघायला आलोय. प्रत्येकामध्ये हा अवेअरनेस आला पाहिजे की आपल्याला जी काही वनस्पती किंवा पक्षी प्राणी आहेत ते कॉन्झर्व करायला पाहिजे, कारण हे नॅचरल रिसोर्सेस आहेत हे.
खारफुटीच्या जंगलाचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी या जंगलातून जाणारा खास मार्गही तयार करण्यात आला आहे. याशिवाय या खाडीत दरवर्षी येणाऱ्या हजारो अग्निपंखी रोहित पक्ष्यांचं अर्थात फ्लेमिंगोचं दर्शन सुखावणार आहे. आपलं खाद्य टिपणाऱ्या या पक्ष्यांना पाहता यावं म्हणून लवकरच एक 24 आसनी यांत्रिकी नौका पर्यटकांसाठी उपलब्ध करण्यात येणार आहे. या खाडी परिसरात 200 विविध प्रजातींचे पक्षीही आढळून येतात. सध्या या केंद्राला पर्यटक चांगला प्रतिसाद देत असून दिवसागणिक त्यात वाढ होत आहे.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार राज्य विधानसभेत वस्तू आणि सेवाकर विषयक विधेयकांपैकी स्थानिक प्राधिकरणांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भातलं विधेयक मंजूर झालं. आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी ही माहिती दिली आहे. पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सवाला कालपासून पुण्यात सुरुवात झाली. आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं उज्ज्वल केसकर यांनी या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. यावेळी प्रसिद्ध शास्त्रीय गायिका फैयाज यांना ज्येष्ठ गायक पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाट्यसंगीत रजनीच्या वतीनं मिनल दातार, मुग्धा वैशंपायन यांनी गाणी सादर करून महोत्सवाची सुरुवात केली. हा महोत्सव उद्यापर्यंत सुरू राहणार असून यात पंडित आनंद भाटे, तालयोगी पंडित सुरेश तळवळकर, पंडित सुरेश वाडकर यांचे कार्यक्रम होणार आहेत.
घाई नको बाई अशी आले रे बकुळ फुला, आले रे बकुळ फुला, देते जल संजीवन, देते जल संजीवन, बंधू जीव आसुसला नको नको घाई नको बाई अशी, घाई नको बाई अशी, घाई नको. बूंद ना गिरा, बूंद ना गिरा एक लहू का, बूंद ना गिरा एक लहू का.
चीनमध्ये झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात भारताच्या पुरुष संघानं आज कंपाऊंड प्रकारचं सुवर्णपदक पटकावलं. भारतीय संघानं अंतिम फेरीत कोलंबियाच्या संघाचा 226-221 असा पराभव केला. अभिषेक वर्मा, चिन्नाराजू श्रीधर आणि अमनजीत सिंग यांचा हा या संघामध्ये समावेश होता. भारतीय संघानं पहिला सेट 58-57 असा जिंकला. कोलंबियाला केवळ शेवटच्या सेटमध्ये बरोबरी साधता आली, मात्र 5 गुणांची पिछाडी त्यांना भरून काढता आली नाही. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दरड कोसळल्यानं बद्रीनाथमधली चारधाम यात्रा काही काळासाठी स्थगित करावी लागली आहे. जोशी मठापासून 6 किलोमीटर अंतरावर हाती पहाड या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे रस्ते वाहतूक बंद झाली आहे. यामुळे सुमारे 15,000 भाविक बद्रीनाथमध्ये अडकले आहेत. सीमा रस्ते संघटनेचे कर्मचारी रस्ता दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पावसामुळे त्यांच्या कामात अडथळे येत आहेत. तरीही शर्थीचे प्रयत्न करून ढिगारा हटवण्याचं काम होत असल्यानं आज दुपारपर्यंत हा मार्ग पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. बद्रीनाथमध्ये अडकलेल्या भाविकांसाठी प्रशासनानं सर्व प्रकारची व्यवस्था केली आहे. त्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी ज्या ठिकाणी ते आहेत तिथंच थांबण्याची सूचना प्रशासनानं केली आहे. अडकलेल्या भाविकांमध्ये सुमारे 179 भाविक महाराष्ट्रातले असून ते सर्वजण सुखरूप असल्याचं महाराष्ट्र परिचय केंद्रानं सांगितलं आहे. या सर्वांशी संपर्क साधला असून त्यांच्या निवासाची आणि इतर व्यवस्था केली आहे, अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मध्य महाराष्ट्रातल्या काही भागात कमाल तापमानाच्या सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर संदर्भातली विधेयकं मंजूर करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं आजपासून विशेष अधिवेशन सुरू. राज्याची तयारी अपुरी असल्यानं जीएसटी 1 जुलैऐवजी 1 सप्टेंबरपासून लागू करावा, पृथ्वीराज चव्हाण यांची विधानसभेत मागणी. मतदान यंत्रांची विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग आज प्रात्यक्षिक सादर करणार. चीनमध्ये झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेच्या पहिल्या टप्प्यात भारताच्या पुरुष संघाला सुवर्णपदक. आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या भूस्खलनामुळे बद्रीनाथ यात्रा स्थगित, 15,000 पर्यटक अडकले, सर्व पर्यटक सुरक्षित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.